नमस्कार मंडळी, स्वाती शांतीनाथ ह्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. ही भाजी कसली तुम्ही कधी बघितली आहेत का? ही रानभाजी आहे, याला आकुर असं म्हणतात. ही कोकणात मिळते भाजी. तुम्ही कदाचित पहिल्यांदाच बघितली असेल, कोकणातल्या लोकांनी बघितली असावी कदाचित, पण कोकणाबाहेरच्या लोकांनी ही पहिल्यांदाच बघितली असेल. पण ही खूप व्हिटॅमिन्सनी भरलेली अशी भाजी असते. जेव्हा पावसाला सुरुवात होते तेव्हा सुरुवातीनंतर एक दोन पाऊस पडून गेल्यानंतर ही भाजी रानात येते. यामध्ये कसल्याही प्रकारचे खत वापरलेले नसते. ही नैसर्गिकरित्या रानामध्ये उगवते, त्यामुळे ही हेल्थसाठी खूप चांगली असते. तर ही भाजी अशा पद्धतीने एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. जरी याची देठं जाड असली तरी ती कोवळी आहेत. आता एका बाउलमध्ये आपण ही भाजी काढून घेणार आहोत आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहे ही भाजी 2-3 पाण्याने. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या रेसिपी जास्तीत जास्त तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अशा पद्धतीने आपण भाजी धुवून घेतल्यानंतर एका परडीमध्ये ती निथळत ठेवायची आहे थोड्या वेळ. आता ह्यासाठी आपण एक खलबत्त्यात वाटण करून घेणार आहोत. एक 10-12 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आपण, 2-3 मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ह्या मिरच्या अजिबात तिखट नाही आहेत, त्यामुळे मी 2-3 घेतल्या. जर तिखट मिरच्या तुम्ही घेतल्या तर 2च घ्या. त्याच्यानंतर थोडंसं आलं घेतलेलं आहे, थोडे धणे घेतलेले आहेत आपण ह्या ठिकाणी आणि 2 चमचे आपण पांढरे तीळ घेतलेले आहेत ह्या ठिकाणी. आता हे सगळं आपण खलबत्त्यात एकदम बारीक कुटून घ्यायचं आहे व्यवस्थित. मंडळी, मिक्सरपेक्षा खलबत्त्यातला जो मसाला असतो त्याची चव कुठल्याही पदार्थाला खूप छान लागते. तर कधीतरी खलबत्त्यात पण आपण कुटून त्याचा स्वाद घ्यायला काहीच हरकत नाही. आता हा मसाला कुटून तयार झालेला आहे. आता हा आपण मसाला एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. आता मी एक पावटे रात्रभर भिजत घातले होते, त्याच्या अशा पद्धतीने डाळिंब्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि त्या बाजूला ठेवून द्यायच्या आहेत. आता आपण एक पॅन घेतलेलं आहे, त्या पॅनमध्ये तेल घालायचं आहे. तेल मात्र ह्यामध्ये जरा जास्त प्रमाणात घालायचं. तेल तापलं की जिरं मोहरी घालायचं आहे. त्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे चिरून घेतले होते मी, ते कांदे ह्यामध्ये घालायचे आहेत. त्या आधी आपण जो मसाला तयार करून घेतला होता तो मसाला ह्यामध्ये आपण घालून घेतलेला आहे. मसाला छान लालसर परतला गेला की मग ह्याच्यामध्ये कांदे घालायचे आहे. कांदे पण आता छानपैकी लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आणि ह्या ठिकाणी मी अर्धी वाटी खोबरं किसून आणि एक कांदा चिरून तो व्यवस्थित भाजून त्याची एक पेस्ट तयार करून घेतली होती, ती पेस्ट पण ह्यामध्ये घालून घ्यायची आहे. तो मसाला पण ह्यामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. आता 1 चमचे हळद घातलेली आहे आपण, 1 चमचे गरम मसाला घातलेला आहे आणि 2 चमचे लाल तिखट घालायचे. आणि आता हे सगळे मसाले ह्या कांद्यामध्ये खूप छान परतून घ्यायचे आपल्याला. 1 मिनिटभरच ह्याला परतायचं आहे, जास्त परतायचं नाही. एक साईडला आपण गरम पाणी करायला ठेवलेलं आहे.
कारण ह्या भाजीमध्ये नंतर आपण गरम पाणी घालणार आहोत. बघू शकता तुम्ही, कांदा आपला खूप छान परतून झालेला आहे. आता ह्यामध्ये डाळिंब्या काढल्या होत्या आपण एक साईडला ठेवल्या होत्या, त्या डाळिंब्या सगळ्या घालून घ्यायच्या आहेत. आणि ह्या डाळिंब्या घातल्यानंतर 1 ते 2 मिनटं ह्या कांद्यामध्ये ह्या खूप छान परतून घ्यायच्या आहेत. ह्या रानभाजीला खरंच खूप चव असते, भाकरीबरोबर खाल्ली जाते ही भाजी. जेव्हा तापामुळे किंवा कुठल्याही आजारामुळे जर तुम्हाला विकनेस आला असेल तर ही भाजी नक्की खाल्ली पाहिजे. ही भाजी खाल्ल्यानंतर 100% तुमच्यामध्ये इम्युनिटी वाढणार. आता जेवढ्या काही तुम्ही रानभाज्या कराल तेवढ्या थोड्याशा आडूक असतात, म्हणून त्याच्यामध्ये थोडासा गूळ घालायचा असतो आणि आमसूल घालायचं त्यामध्ये, त्यामुळे भाजीची टेस्ट ही बॅलन्स होते. आता जे आपण गरम पाणी करायला साईडला ठेवलं होतं ते गरम पाणी आता ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. या डाळिंब्या पटकन शिजल्या पाहिजे त्यासाठी आपण हे गरम पाणी घातलेलं आहे. आणि गरम पाणी घातल्यामुळे भाज्यांमध्ये तर्री येते. जेव्हा तुम्हाला भाज्यांमध्ये तर्री आणायची असेल तेव्हा नक्की आवर्जून तुम्ही गरम पाणी घाला. बघू शकता तुम्ही किती छान तर्री आलेली आहे आपल्या भाजीमध्ये. आता थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे यामध्ये आणि झाकण घालून 5 ते 7 मिनटं ही भाजी छान वाफवून घ्यायची आहे. आता झाकण काढून बघायचं आहे आपण, आपल्या डाळिंब्या शिजलेल्या आहेत का, कितपत शिजलेल्या आहेत त्या बघायच्या आहेत. ही भाजी मी मुद्दामच लोखंडाच्या कढईत केलेली आहे. लोखंडाच्या कढईत जेव्हा आपण भाज्या करतो तेव्हा त्या भाज्यांमध्ये लोह उतरतं. आता ही भाजी थोडीशी आणखी शिजायला हवी आहे, तर आणखी झाकण ठेवून आपण आणखी 5 मिनटं ही वाफवून घेणार आहोत परत. आणखी एक मला आवर्जून ह्या ठिकाणी सांगायचं आहे, प्रेग्नन्सीमध्ये जेव्हा तुम्ही प्रेग्नंट बाईला आपण जेव्हा आहार देतो तेव्हा त्याच्या आहारामध्ये हे नक्की शामिल करा की लोखंडाच्या कढईत शिजवलेलं अन्न आपण त्या स्त्रीला दिलं पाहिजे, त्यामुळे तिच्या पोटामध्ये लोह जातं, म्हणजे आपोआपच बाळाच्या पण पोटामध्ये लोह जातं. आता आपण जी भाजी सुरुवातीलाच कट करून घेतली होती ती आता आकुर म्हटले होते आपण, ती आता आपण ह्यामध्ये घालून घेतलेली आहे. पूर्ण त्याचा रस्सा आटवून घ्यायचा आहे आणि रस्सा आटवून घेतल्यानंतर ही भाजी घालायची आहे, कारण ह्या भाजीला फक्त एक वाफच काढावी लागते, लगेच शिजते ती भाजी. आता थोडंसं मी ह्यात गरम पाणी घालून घेतलेलं आहे परत एक वाफ काढण्यासाठी, आणि पूर्ण आटवून घ्यायची. ही भाजी सुकी असते. जेव्हा लावणीतून अशा भाज्या केल्या जातात तेव्हा त्या डायरेक्ट भाकरीवर वाढल्या जातात, म्हणून लावणीतून केल्या जाणाऱ्या सगळ्या भाज्या ह्या सुक्या असतात. आता थोडासा आपण ह्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहोत आणि परत एकदा ही भाजी छानपैकी एक 5 ते 7 मिनटं वाफवून घ्यायची आहे आपल्याला.
तर तुम्हाला ही रानभाजी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी छानपैकी आपली भाजी खूप छान वाफलेली आहे. आता थोडी सुकी करून घ्यायची ही भाजी आपल्याला, नंतरच ती आपण सर्व करणार आहोत. ही अशी वाफाळलेली रानभाजी, तांदळाची भाकरी आणि लसणाची चटणी हे कॉम्बिनेशन खरोखर खूप भारी लागतं. तर आता आपण ह्यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया, म्हणजे ह्याची रंगत आणखीनच वाढेल. तर अशी जर भाजी खायची असेल तुम्हाला तर तुम्ही करून बघा असं मी म्हणणार नाही, कोकणात या असं मी नक्की म्हणेन. धन्यवाद.